थंडीमध्ये आपण आपल्या आहारात अनेक घटकांचा समावेश करत असतो, तर असेच अनेक घटक वापरून आपण आज हिरव्या मुगापासून बनणारं ज्वारीचं खमंग असं थालीपीठ कसं बनवायचं याची रेसिपी आज बघणार आहोत. रेसिपी बनवायला एकदम सोपी आहे, अवघ्या 10 ते 15 मिनिटात बनवून तयार होते. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. ज्वारीचं खमंग असं थालीपीठ बनवण्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी एक वाटण करून घ्यायचं आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 चमचा धणे घालायचे, 1 चमचा जिरं घालायचं, 3 ते 4 हिरव्या मिरच्या मी अशा इथे तोडून घेतलेल्या आहेत, 8 ते 10 कढीपत्त्याची पाने घालायची, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 2 ते 3 आल्याचे तुकडे घालून घ्यायचे. आता याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. वाटण करताना आपल्याला याला थोडंसं जाडच ठेवायचं आहे, एकदम बारीकसुद्धा याचं वाटण करायचं नाही, कारण थालीपीठ खातेवेळी याचे तुकडे जर दाताखाली आले तर याची चव तर अगदी अप्रतिम लागते. आता इथे मी 1 वाटी मोड आलेले हिरवे मूग घेतलेले आहेत. त्यासाठी हे मूग मी स्वच्छ पाण्याने धुवून 4 ते 5 तासांसाठी भिजत घातले होते. रात्री मोडीला ठेवून दिले आणि सकाळी याला मस्त असे मोड आलेले आहेत. आता हे मूग आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. त्यासाठी यामध्ये गरजेपुरतं थोडंसं अगदी पाणी घालायचं आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर इथे मी याची एकदम बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. अगदी जाडसरसुद्धा ठेवायचं नाही, अशी पातळ कन्सिस्टन्सी आली पाहिजे. आता ही तयार केलेली मुगाची पेस्ट मी एका वाडग्यामध्ये काढून घेते आहे. आता त्यामध्येच आपल्याला 2 बारीक चिरलेले कांदे घालून घ्यायचे. कोथिंबीर इथे आपल्याला भरपूर सारी अशी घालून घ्यायची आहे. कोथिंबीरीमुळे थालीपीठाला अगदी मस्त अशी चव येते. आता त्यामध्येच आपल्याला जे आपण वाटप करून घेतलं होतं ते आता यामध्ये घालून घ्यायचं. 1 वाटी ज्वारीचं पीठ यामध्ये आपण घालून घेऊया. त्याचप्रमाणे बाइंडिंगसाठी 2 चमचे गव्हाचं पीठसुद्धा यामध्ये घालून घ्यायचं. ज्वारीच्या पिठाऐवजी तुम्ही बाजरीचं पीठसुद्धा इथे वापरू शकता. आता यामध्ये अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, 1 चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा ओवा हातावर कुस्करून यामध्ये घालून घ्यायचा. त्यामुळे थालीपीठाला स्वाद खूप छान येतो. पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालून घ्यायची. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. थालीपीठ छान खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये 1 चमचा तेल घालून घ्यायचं.
आता हे सर्व मिश्रण हाताने एकजीव करून घ्यायचे. सुके जिन्नस असल्यामुळे या पिठामध्ये छान असे मिक्स होतात आणि यामध्ये हिरव्या मुगाची पेस्ट आहे, त्यामुळे पाणी आपल्याला जास्त लागणार नाही. आधी हे सर्व पीठ मुगाच्या मिश्रणातच मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये गरज लागेल तसं थोडं थोडं पाणी यामध्ये मिक्स करत जायचं आहे. हिरवे मूग मिक्सरमधून काढताना यामध्ये जेवढं पाणी घातलं आहे त्यानुसार आपल्याला इथे पाणी लागणार आहे. असं छान हाताने दाबून पीठ मिक्स करत जायचं. हे मिश्रण मला थोडं घट्टच वाटते, त्यामुळे मी यामध्ये 1 चमचा इतकं पाणी घालून घेते. हे पीठ तुम्हाला जर घट्ट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकता. पीठ थोडंसं भिजवताना सैलसरच भिजवायचं, त्यामुळे थालीपीठं छान खुसखुशीत तयार होतात. आपला इथे पिठाचा गोळा मळून तयार झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा इतकं तेल घालून घ्यायचं आणि पुन्हा एकदा छान असं मळून घ्यायचं. तर इथे आपलं छान असं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता या पिठाचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. त्यासाठी हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, कारण हे पीठ थोडंसं सैलसर असल्यामुळे हाताला चिकटू शकतं, त्यामुळे हाताला साधारण थोडंसं तेल लावायचं. तर आपण घेतलेल्या साहित्यामध्ये इथे 4 थालीपीठं बनवून तयार होतात. थालीपीठ थापण्यासाठी मी इथे एक सुती कपडा घेतलेला आहे. तो ओला करून घ्यायचा आणि त्यावर हा पिठाचा गोळा ठेवायचा आणि त्याला पाण्याचा हात लावत लावत सगळ्या बाजूनी व्यवस्थित तसा थापून घ्यायचा. असं हाताला पाणी लावून थापल्यामुळे थालीपीठं भरभर थापली जातात आणि पीठ थोडंसं सैलसर असल्यामुळे थापायलासुद्धा त्रास होत नाही, अगदी भरभर थापली जातात आणि खायलासुद्धा मस्त लागतात. याला अशी आता मधून छिद्र पाडायची आणि तुम्हाला जाड पातळ कशी आवडत असेल त्याप्रमाणे ही थालीपीठं थापून घ्यायची. इथे तवासुद्धा आपला छान गरम झालेला आहे, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, सर्व बाजूनी पसरवायचं आणि जे आपलं तयार थालीपीठ आहे ते अलगद हाताने यावर सोडून द्यायचं. वरूनसुद्धा यावर तेल सोडायचं, छिद्रांमध्ये सुद्धा तेल सोडून घ्यायचं, म्हणजे थालीपीठं आतूनसुद्धा छान भाजली जातात. वरच्या बाजूनी आपण छान तेल लावून घेतले आणि खालच्या बाजूनी सुद्धा छान भाजलं गेलं की याला आपण पलटवून घ्यायचं आहे. इथे आपण बघू शकता थालीपीठ मस्त असं खरपूस भाजून झालेलं आहे. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा अशाच प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि पुन्हा छिद्रामध्ये तेल सोडून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरच आपल्याला हे दोन्ही बाजूनी मस्त असं भाजून घ्यायचं आहे. तर हे थालीपीठ आता छान भाजलं गेलेलं आहे. आता याला आपण काढून घेऊया. तर बाकीची थालीपीठंसुद्धा आपण इथे बनवून घेणार आहोत.
गरमागरम थालीपीठ आणि त्याबरोबर दही किंवा लोण्याचा गोळा याची चव तर अगदी अप्रतिम लागते. तुम्हीसुद्धा अशा प्रकारचे थालीपीठ नक्की करून पहा आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरची बेल घंटा क्लिक करायला बिलकुल विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.